नरेंद्र मोदी यांचे शिर्डी विमानतळावर आगमन झालंय. महायुतीच्या उमेदवारांसाठी नगर येथे नरेंद्र मोदींच्या सभेचं आयोजन करण्यात आलंय. नगर दक्षिणमधून खासदार सुजय विखे तर शिर्डीमधून खासदार सदाशिवराव लोक सदाशिव लोखंडे हे महायुतीचे उमेदवार आहेत. दोघांच्या प्रचारार्थ थोड्याच वेळात मोदींची सभा आहे. काही वेळातच हेलिकॉप्टरने ते नगरकडे रवाना होणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा महाराष्ट्र दौरा सुरू आहे. त्यातच नगरमध्ये सुजय विखे पाटील हे उमेदवार आहेत. शिर्डीमध्ये सदाशिवराव सदाशिवराव लोखंडे हे देखील त्या ठिकाणचे उमेदवार आहेत. तर त्या ठिकाणी आता प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं विमानतळावर आगमन झालेलं आहे. त्यामुळे या सभेच्या दरम्यान नरेंद्र मोदी नेमकी आपली काय भूमिका मांडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र तिसऱ्या टप्प्याचं एकीकडे मतदान होत आहे, चौथा आणि पाचवा टप्पा अद्यापही शिल्लक आहे, मतदानासाठी बाकी आहे. त्या ठिकाणी प्रचाराने आता वेग धरलेला आहे, सभांचा धडाका सुरू आहे. त्यातच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे शिर्डीमध्ये दाखल झाले आहेत. शिर्डी विमानतळावर ते दाखल झाले आहेत. अहमदनगर दक्षिण या ठिकाणी उमेदवार सुजय विखे पाटील यांच्या प्रचारार्थ तर शिर्डीमधून सदाशिव लोखंडे हे महायुतीचे उमेदवार आहेत. त्यांच्या प्रचारार्थ थोड्याच वेळात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होणार आहे. त्यामुळे या सभेच्या माध्यमातून नरेंद्र मोदी हे काय भूमिका मांडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. काही वेळातच हेलिकॉप्टरने ते नगरकडे देखील रवाना होणार आहेत अशी माहिती मिळते. बाकीच्यांचं माहीत नाही.